नवी मुंबई येथे होऊ घातलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून ठाणे, मुंबई, नवी मुंबई, रायगड जिल्ह्यातील आगरी भूमिपुत्रांकडून होत आहे. मात्र अद्यापही या नामकरणाबाबत कोणतीच स्पष्टता सरकारकडून होत नसल्याचा आरोप सध्या या बांधवांकडून केला जातो. या पार्श्वभूमीवर आज भिवंडीपासून ते नवी मुंबई एअरपोर्ट ते दिबा पाटील यांच्या गावापर्यंत एक भव्य अशी कार रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. आत्ता आपण उभे आहोत हे नवी मुंबई विमानतळाचा हा जो परिसर, या परिसरात उभा आहोत. काही वेळातच रॅली या ठिकाणी येणार आहे. जवळपास हजारो ज्या गाड्या आहेत त्या रॅलीमध्ये या गाड्यांनी सहभाग घेतलेला आहे. हजारो लाखो स्थानिक भूमिपुत्र या आंदोलनात सहभागी झालेत. एकंदरीत आपण या परिसरात पाहू शकता की गाड्यांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी ला लागलेल्या पाहायला मिळतात. सकाळपासूनच या ठिकाणी या ठिकाणचे जे स्थानिक भूमिपुत्र आहेत ते या ठिकाणी थांबून आहेत. एकंदरीतच आपल्यासोबत आता काही स्थानिक भूमिपुत्र आहेत. दादा, काय सांगाल, गेल्या अनेक वर्षांपासून ही मागणी केली जाते, मात्र अद्यापपर्यंत सरकारने कोणताही ठोस असा निर्णय दिलेला नाही.
सरकारने आजपर्यंत फक्त प्रकल्पग्रस्तांच्या तोंडाला पाणी पुसण्याचंच काम केलं आहे आणि त्याचा एक भाग म्हणजे सिडको प्रशासन यांनी वारंवार आम्हाला सिडकोने आणि सरकारने फसवण्यात आलेलं आहे. आजपर्यंत दिबा पाटील साहेबांचे थोर थोर म्हणजे अफाट उपकार आमच्या या जनतेवर झालेले आहेत. साहेबांचे कार्य सांगण्यात एवढे कमी आहेत आणि साहेबांना एव एकच आमचा विषय आहे का आमचं थोर प्रकल्पग्रस्त आणि प्रकल्पांचे आराध्य दैवत लोकनेते दिबा पाटील साहेब त्यांनी आमच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी भरपूर काही केलेलं आहे आणि त्यांचं नावच आमची एक मागणी आहे, पण तीसुद्धा सरकारकडून आमच्याकडून अजून अपेक्षा पूर्ण होत नाही. आणि त्यांचा फक्त एकच घाट आहे उद्घाटनाचा, आज करतोय उद्या करतोय. आम्हाला एक विनंती अशी आहे महाराष्ट्र सरकारला की आपण जो ठराव मंजूर करून दिलेला पाठवलात त्याचा काही ठोस निर्णय आजपर्यंत आम्हाला प्रकल्प असताना किंवा तुमच्या शासनामार्फत पण आम्हाला काही कळला नाही. त्यामुळं आज खासदार बाल्यामामा म्हात्रे साहेब आहेत आमचे, त्यांच्याकडून जी कार रॅली निघाली त्याला आमचा प्रकल्पग्रस्तांचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि आमची एकच मागणी आहे की लोकनेते दिबा पाटील साहेबांचंच नाव मिळालं पाहिजे. लोकनेते दिबा पाटील साहेब हे आमचे आराध्य दैवत आहेत, बाकी कोणाचं नाव आम्ही खपून घेणार नाही, फक्त आणि फक्त दिबा पाटील साहेबांचंच नाव पाहिजे.
दादा, कोणत्या कोणत्या गावातून आलात तुम्ही?
नमस्कार, आम्ही या आजूबाजूच्या परिसरामधील सगळे गावकरी आहोत आणि सगळे प्रकल्पग्रस्त आहोत. बघा, फक्त आपण आता फक्त हा ट्रेलर आहे, जर नाव दिला नाही तर याचा पुढचा परिणाम त्यांना भोगावा लागेल. कारण का त्यांनी जरांगेची शक्ती बघितलेली आहे, पण आमच्या अजून आगरी, कराडी, कोली यांची अजून शक्ती बघितलेली नाही. कारण इथला जो भूमिपुत्र आहे त्यांनी त्याचे त्याग केलेला आहे. या त्यागाचा पण आम्हाला महत्त्व नाही. त्याग म्हणजे काय, कोणी एखाद्या वस्तू त्याग केली तर त्याचं काय महत्त्व नाही तुम्हाला? अहो, हे जमिनी दिल्या कोण देतो का बघा, घाटावर जा तुम्ही कधी पण बघा, जमिनी दिल्या आहेत का? आमच्या लोकांची ओरबाडून जमिनी घेतलेली आहे. आमच्या लोकांना आता तुम्ही बघा, शिक्षणाची वंचित आहे, रोजगाराची वंचित आहे, कुठे न्याय मिळत नाही कशाला. आमचे हे आता केणी साहेब सहा सहा महिने आमच्या सिडकोच्या दरवाजामध्ये आंदोलनाला बसले, त्याची दखलसुद्धा काही घेत नाही. कारण भूमिपुत्रांनी जमीन दिली आहे, त्या जमिनीचा मोबदला मिळून देणारे आमचे एक एक मात्र आमचे नेते होते ते म्हणजे दिबा पाटील.
त्यांच्यावर आमची पूर्णपणे श्रद्धा होती आणि त्यांनी एवढं काय काम केलेलं आहे, देशासाठी अनेक कामं केलेले आहेत. गोवा मुक्ती संग्राम असो, कर्नाटक मुक्ती संग्राम असो किंवा ओबीसी संग्राम असो, सगळ्याला त्यांनी आपला पाठिंबा देऊन नव्हे त्यांनी निर्माण करून दिलेला आहे. साडेबारा टक्के तर अख्ख्या देशाला लागू झालेला हा साडेबारा टक्केचा. आणि असा आमचा भूमिपुत्र जो दिबा पाटील आमचे नेते आहेत, त्या नेत्यांचं नाव लागायलाच पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
आता कोणत्या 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 गावातून आलात तुम्ही?
मी आमचं आर थ्री कोल्हे जे गाव पुनर्वसन झाले दहा गावं, त्याच्यामधलं आमचं कोल्हे गाव फर्स्टमध्ये आहे. आजपर्यंत दिबा पाटील साहेबांचं नुसतं नाव चर्चे येतोय, पण चर्चेमध्ये येऊ नको आहे. आम्हाला हा नाव दिल्ली दरबारी लागायलाच पाहिजे अशी आमची ठाम भूमिका आहे.
ठराव मंजूर झाला आहे. इथून मागे जे खासदार होते, आमदार होते, यांनी यासोबत आवाज देखील उठवला होता. मात्र अद्यापही कोणता असा ठोस निर्णय शासनाकडून सांगितलं जातं की हेच नाव दिलं जाईल, पण ते जाहीर केलं जात नाही किंवा त्याचा फलक लावला जात नाही. काय सांगाल?
याच्यामध्ये असं आहे, ही सर्व फसवणूक चालू आहे. आपले आमदार आहेत, सर्व काही गोष्टीमध्ये आहेत, पण आपण मागे का राहतो? आपले दोन दोन आमदार आहेत, उरणचे आहेत, पनवेलचे आहेत, शासन दरबारी श श आपला मुख्यमंत्रीसुद्धा आपलाच आहे. दिल्लीमध्ये मोदी शाह आहेत, दिल्लीमध्ये पण सरकार आपलाच आहे ना. सगळ्या गोष्टी आपल्या असून आपण मागे का राहतो? याचा अर्थ कुठंतरी हा पाणी मुरतोय आणि दिबा पाटील नाव देण्यासाठी विरोध होतोय असं आम्हाला इथं सर्व गोष्टी समजल्या जातात.
किती गाड्या एकंदरीत सहभागी झाल्या तुमच्या गावातून?
हा
तुमच्या गावातून किंवा आसपासच्या परिसरातून एकूण किती गाड्या या रॅलीत आहेत?
साधारणतः एक चार पाच हजार लोक आहेत आणि अडीच दोन हजार गाड्या होतील एक साधारणतः यामध्ये.
काय मागणी असणार आहे तुमची?
आमची सर्वांची एकच मागणी आहे की या विमानतळाचा ज्या दिवशी उद्घाटन होईल त्या दिवशी सन्माननीय आपल्या असा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी या नावाचं उद्घाटन करावं, लोकनेते दिबा साहेब इंटरनॅशनल एअरपोर्ट असं या उद्घाटनाच्या दिवशी त्यांनी करावं, घोषित करावं.
आता काय सांगाल, आज रॅली काढण्यात आली आहे?
मी पुंडलिक हिराबत, वाघिवली माजी सरपंच. आमची एकच विनंती आहे का जसं आमचं सा कुलदैवत दिबा पाटील साहेब यांचंच विमानतळाला नाव लागलं पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे. पहिली मागणी हीच आहे. त्यासाठी आम्हाला काही करता आलं तरी आम्ही त्यासाठी करू, पण नाव त्यांचंच लागलं पाहिजे, बाकी कोणाचं नाव नको आहे तिथे. हीच फक्त.
किती किती गाड्या आल्यात सर तुमच्यासोबत?
सर, आमच्या आता आमच्या गावात ना भरपूर लोकं आलीत, कमीत कमी वीस गाड्या तर आमच्या वाघिवलीच्या आलेत.
एकूण वीस गाड्या आत्तापर्यंत आल्यात.
हां हां माझ्या गावात ना.
आता काय सांगाल का हिच्या मागणीसाठी आज रॅली काढली जाते, काय भूमिका असणार आहे तुमची?
आम्हाला वारंवार फसवतच आले आहेत की दिबा पाटील साहेबांचं नाव देऊ, पण तो <clears throat> अजूनपर्यंत दिलेला नाही. आम्ही भूमिपुत्र म्हणून आमचं कुलदैवत दिबा पाटील साहेबच आहेत आणि भूमिपुत्राच्या दिबा पाटील साहेब आहेत म्हणून त्यांचं दिबा पाटील साहेबांचंच नाव लागलं पाहिजे विमानतळाला, ही आमची जाहीर मागणी आहे.
एकंदरीतच आपण या ठिकाणी पाहिलं तर स्थानिक जे भूमिपुत्र आहेत त्यांनी एक आक्रमक पवित्रा या ठिकाणी घेतलेला पाहायला मिळतोय. साहेब, आज तुम्ही देखील या रॅलीत सहभागी झालात, कोणत्या गावातून आलात आणि एकंदरीत किती गाड्या या रॅलीत आहेत आज?
नमस्कार, मी विवेक मकल, मी पारगाव गावातून येतो. माझ्या गावाच्या मागेच एकदम विमानतळाची बाँड्री आहे आणि इथं अकराशे हेक्टरवर हा विमानतळ होत आहे आणि या विमानतळाला सर्वस्वी जागा इथल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या गेलेल्या आहेत आणि या भूमिपुत्रांचे आराध्य दैवत लोकनेते दिबा पाटील साहेब यांना मी श्रद्धास्थान मानतो, आमच्या हृदयात मानतो. आणि आमची आजच्या दिवसात तुम्हाला एक हे जे बाळ्यामामा येणार आहेत त्यांच्या रॅलीत आम्ही समर्थन आणि सहभागी पण होतो. आमची एकच मागणी आहे की आमच्या दिबांची ओळख ही हे देशात नव्हे पूर्ण विश्वात जावी. अनेक देशातनं या विमानतळावर लोक येणार आहेत आणि त्यांना समजू समजलं पाहिजे की नेमकं दिबा पाटील कोण होते. त्यासाठी किशोर घरत यांचा रणसंग्राम आणि योद्धा ह्या त्यांच्या जीवनावर आधारित दोन पुस्तकं लिहिली आहेत. त्या पुस्तकांची पण चाचपणी व्हायला पाहिजे आणि वाचन व्हायला पाहिजे. त्यावेळी खरे दिबा पूर्ण समाजापर्यंत देशात आणि विदेशातसुद्धा पोचतील. म्हणून आमची ही आग्रहाची मागणी आहे की ज्यावेळी तुम्ही तीस सप्टेंबरला विमानतळाचं उद्घाटन करता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते, तर त्याच्या अगोदर लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय नवी मुंबई हे फलक त्या गेटवर आम्हाला दिसलं पाहिजे. ही एकच मागणी आहे आमची प्रकल्पग्रस्त आणि ती पूर्ण झाल्याशिवाय आम्ही प्रकल्प अजून फलक लागला नाही, फक्त उद्घाटनाची तारीख आहे तीस सप्टेंबर ही मीडियामधनं जाहीर झालेली आहे, पण नाम फलक वगैरे अजून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकारनं, महाराष्ट्र सरकार असो किंवा केंद्र सरकार, कुठल्याही प्रकारची शाश्वती किंवा नामांकनाचा गॅजेट तयार केलेला नाही.
फलक लागला नाही आहे ना अजून इथे?
ही आमची खंत आहे. आणि हा विमानतळाला दिबा पाटलांचं जोपर्यंत नाव लागत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
एकंदरीतच आपण या ठिकाणी पाहिलं की खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी काढलेल्या या रॅलीला एक मोठा असा उदंड असा प्रतिसाद पाहायला मिळतोय. भिवंडीच नव्हे तर ठाणे, रायगड, नवी मुंबई तसेच नाशिक परिसरातून देखील हजारो गाड्या या सध्या नवी मुंबईच्या दिशेने रवाना झालेल्या झालेल्या आपण या ठिकाणी पाहतोय. तसंच जोपर्यंत दिबा पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. हे आंदोलन अधिकाधिक तीव्र करू असा इशारा देखील ग्रामस्थांनी दिला.